ते भात शेतीचा अवकाळी पावसामुळे लागवडीच्या अगोदरच पाऊस आला, पण आंबे पिकाचं काही किरकोळ नुकसान झालं असेल. पण रायगड जिल्हा हे 75, 80, 85 पर्यंत भाताचं कोठार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्याची ओळख होती. पण आज मी काल कृषी अधिकारी रायगड यांच्याकडे माहिती घेतली असता ते क्षेत्र 80,000 हेक्टरपर्यंत कमी झालेलं आहे. शेतीचं जे उत्पादन व्हायला पाहिजे, भात शेतीची जी लागवड व्हायला पाहिजे पावसाळी, ती न वाढता त्याचा दिवसेंदिवस अलग कमी होत चाललाय. रायगड जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण, उरण, पनवेल येथे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी उरणमध्ये खारल्यांमुळे बऱ्याच शेतीचं नुकसान झालं आहे, पेणमध्ये नुकसान झालं आहे त्याच्या, आणि चौथी मुंबई, तिसरी मुंबई या गडबडीत शेतकऱ्यांनी शेती या विषय सोडलेला आहे. आणि खारलँड खात्याचं दुर्लक्ष, खारलँड खात्याच्या अकार्यक्षमतेमुळे मानकुळे खारलँड असेल, शाबाद असेल, रामराजच्या बाजूची असेल आणि सणेरा विभागामध्ये खारल्यांच्या हलगर्जीपणामुळे बऱ्याच शेतामध्ये भाताचं पीक उगवण्याऐवजी मँग्रोव्हची शेती झालेली आहे. मी आमदार असताना मानकुळे भैरीचा पाडा या योजनेसाठी दिवाकरजी रावते यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही 11 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, पण संबंधित यंत्रणेने तो खर्च केला नाही. तर रायगड जिल्ह्यातील शेतकरी हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. तर प्रत्येक पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी आपली शेती कशी लागवडीखाली येईल याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. रायगड जिल्ह्यामध्ये फलोद्यानमार्फत आंब्याचं पीक लोक भरपूर घेतात, पण भाताचं जे पीक घ्यायला पाहिजे ते होत नाही. खरीप याच्यामध्ये हंगामामध्ये पूर्वी खतं लोकांना मिळत नव्हती आणि बऱ्याच प्रमाणात भाताचं उत्पादन शेतकरी करत होते. पण आज अशी परिस्थिती आहे, अलिबाग तालुक्यातील मानकोळे भैरीचा पाडा हे भाताचं कोठार होतं, पण आज तिथे मँग्रोव्हची खारल्यांनी काम न केल्यामुळे सगळी मँग्रोव्हची शेती निर्माण झाली. त्याचप्रमाणे दादर असेल, वाशी भागात असेल, वडाव असेल, इथे खाल्ल्यांनी बंधारे बांधले, पण ते कमकुवत बांधल्यामुळे त्यांना ऐन पावसाळ्यात खांडी केलेले आहे. तर पहिल्यांदा माझी राज्य सरकारकडे मागणी आहे, बऱ्याच दिवसानंतर रायगड जिल्ह्याचा खासदार, कोकणातला खासदार भरतशेठ गोगावले हे रोजगार हमी मंत्री आणि खारलँड मंत्री झालेले आहेत. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत बऱ्याच मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला जातो आणि खारलँड राज्य सरकार नवीन नवीन मार्ग करण्यासाठी करोडो रुपयाचा निधी मंजूर करत असतो. पण या कोकणामध्ये विशेषतः रायगड जिल्ह्याला 240 किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि बऱ्याचशी शेती ही खाडीच्या किंवा समुद्राच्या जवळ असल्यामुळे खारलँडला पुरेसा निधी मिळत नाही. खारलँड कार्यालयात स्टाफ भरला जात नाही. तर मी एक 4-5 दिवसापूर्वी भरतशेठ गोगावले यांना फोन, त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला होता. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की साहेब, आपल्याला मिटिंग घ्यायला लागेल आणि जो अगोदरच्या सरकारने जो अन्याय केलेला आहे काँग्रेसच्या काळात की खारलँडला निधीच द्यायचा नाही, ती आपल्याला मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी घेऊन आपण खारलँड जी शेती, जे शेतकरी शेतीपासून दुरावलेत त्यांना पुन्हा एकदा शेतीकडे वळवण्यासाठी प्रयत्न करू. श्रीवर्धनमध्ये मेंदडी, श्रीवर्धन आणि म्हसळ्यामध्ये मेंदडी गाव आहे, तिथली खारलँड विस्थापित झालेली आहे. श्रीवर्धनमध्ये वाळवटी आहे. अनेक गावं अशी आहेत की तिथे खारलँडला बऱ्याच वर्षात पैसे खर्च केले नाहीत. त्याच्यामुळे दिवसेंदिवस हे क्षेत्र कमी होते. त्याच्यामुळे नुकसान भरपाईचा काहीच आता विषय येत नाही. राज्य सरकारने शेतीसाठी मागच्या देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्री काळामध्ये कधी नव्हती ती 100 कोटीच्या आसपास आंबे आणि फलोद्यानला त्यांनी नुकसान भरपाई दिलेली आहे आणि राज्य सरकार त्याच्यासाठी सकारात्मक आहे. सरकारकडे पाठपुरावा करायला पाहिजे, पण इतर सगळ्या पक्षांनी आपले दिवसेंदिवस जे क्षेत्र लागवडीखाली कमी होते याच्यासाठी शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं आवश्यक आहे. अवेळी नुकसान झालं तर सरकार त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देईल आणि कृषी खात्याच्या विविध योजना आहेत त्याचा लाभ रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी करावा. आज इथे मजुरांची समस्या आहे, शेतीसाठी अनेक समस्या आहेत, त्याच्यावरती राज्य सरकार सकारात्मक प्रतिसाद देईल अशी मला खात्री आहे. पण सर्व पक्षीय लोकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आपली शेती कशी लागवडीखाली येईल याच्यासाठी प्रयत्न करावे.